घ्यावा आमचा आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
पुंडलिका.
आराम घोडा, बाबासाहेब जिवंत असताना त्यांची फुलं टाकायचा कार्यक्रम केला काय? काय चाललंय काय? हा दरबार आहे का काय?
काल आमच्या, थांबा थांबा, काल आमच्या आज्याचं वर्षाला झाले. काय नाही, आम्ही असंच बसलो होतो फोटो ठेवून.
अहो, असं आम्ही गोळा होऊन सगळे असंच फुलाला बसलो.
1 वाजता बरोबर फुलं.
अरे हराम खोरानो, ते मेल्यानंतर असतं. बाबासाहेब जिवंत आहेत, आम्ही त्यांचं दर्शन घेत होतो.
वा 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 वा.
अरे, माझं देण्यात आलं नाही. हार कुठाय लागा नाही की? हार आणून घाला कुठाय नाही? अहो, नाही, अहो, ऐका, ऐका, ऐका. अहो, थांबा.
हार जिवंतपणे घालतो का? माझा गुडघा मोडलाय ते मोडलाय, आणि हार घालतोस का तू?
काय हो, आमच्या आज्याचं काल वर्षाला झालं.
आणि टोप्या मारताय का फुलं म्हणून तोंडावर?
आता ऐन टायमाला काय करायचं?
ऐन टायमात की बटन तोंडावर माझ्या लागली तर.
बाबा, लगा चुकलं ते. काल वर्षाला झालेलं वेगळं, आपल्या आज्याच होतं.
हे काय महाराज?
आणि महाराज जिवंत आहेत तरी मी टेन्शन घेऊ नका.
वा.
कवा तर असं होणार आहे.
काय जरा तुला अक्कल आहे का? ए, बोला बाबा. बोला. काय प्रत्येकाने उठायचं मारायचं, प्रत्येकाने उठायचं मारायचं. काय आम्ही काय तुमच्या बरोबर राहिलो काय? तुमच्या शिवी नाही, मी दरबारमधनं निघून जाणार. हा? अहो, प्रत्येकाने काय उठायचं महाराज म्हणजे काय करायचं? हा, युवराज महाराज मारतात, तुम्ही मारताय का? महाराज मारतात. हाय, हाय, हाय. तुमच्या दरबारमध्ये राहणार नाही. शिव्या देतोय कुणाला? तुम्हाला गरीबाला शिवाय देऊ काय कामाचं?
आमच्या टोपीतून आम्हाला गरीब म्हणतोय.
याला म्हणतो, याला मी. आणि प्रत्येकाने उठून महाराज आहे तुमच्या.
बाबासाहेब, आज अचानक आम्हा दोघांना एकत्र बोलवण्याच्या पाठीमागचं कारण नाही समजलं आम्हाला.
युवराज, बाप आहे मी.
आई शपथ. पोरांचा विश्वास बसला पाहिजे. बोलताय खरं बोला.
काय बाप आहे म्हणलं तर काय झालं? काय खरं बोलतो काय?
खरं खरं सांगा, मुलासनी खरं सांगा.
मग काय ते खरं ते सांगतोय मी बाप आहे म्हणून काय?
बरोबर, काय भानगड नाही ना?
काय बा?
ओ साहेब, या इकडे.
काय भानगड मला बोलतोय? म्हणजे त्यांना मी जन्म दिला, दुसरा कोण दिला जन्म? हा?
एखादी गोष्ट बोलली तर रागाला येऊ नका, गरीब माणूस आहे मी.
चांगल्यासाठी बोल ना, काय असेल ते.
बोला ना.
चांगल्यासाठी जो तिकडे तुम्हालाच बोलायचं आहे मला.
बोल.
ती पहिल्या बायकोची आली का मागच्या?
हे खान सुमारी काढाय तुला काय करायचं आहे? खान सुमारी काय करायचं तुला?
तसं नसतंय, मध्ये मनात आलं म्हणून विचारलं.
का काढतोयस?
हा?
कशासाठी? मुलगा माझा, मुलगी आहे माझी. काय
चेहऱ्यात जमीन आसमानचा फरक आहे.
कशा?
आईवर कोणतं पडलंय, बावर कोणतं पडलंय. तसं नाही हो, पोरगा आईवर पडल्यावर आईची दामटीच होईल म्हणून म्हणतोय मी.
ते बाकीचं काय बोलू नको.
हा?
चेहऱ्याने कशी आहे?
ए सेम. मी सांगतो की थांबा, मी सांगतो की.
काय सांगतोय? चेहऱ्याने कशी ते असं करतोय म्हटल्यावर मी काय ओळखायचं?
म्हणजे मी सांगतो तुम्हाला असं मला म्हणायचं.
काय सांगतोस? काय सांगू नको. चल बाजूला, चल बाजूला, चल जा तिकडे.
तिला काय शंका शंका यायचं काय बोलू नका हो.
ए
मुलं बी पुन्हा बिघडतात ना.
काय की बिघडत नाही गबस, तू बोलू नको.
मुलाच्या मनात प्रश्न.
राज, मी तुमचा बाप आहे.
बोला.
लहानपणीच तुमची आई तुम्हाला सोडून स्वर्गवासी झाली. दुसरी पत्नी केली आणि दुसऱ्या पत्नीने तुमचा सांभाळ केला. मला तुम्ही खरं सांगा, तुमच्या आईनं तुमच्यावरती प्रेम कसं केलं? सावत्र आई प्रमाणे का सख्या आई प्रमाणे?
बाप बोले
माझ्या कानाला येऊ नको तू.
आता म्हणाला त्याच्या मारी असा
कशाला दरबारात कॅसेट कशाला लावले? कॅसेट बंद, हा बंद करा हो.
काय कुठं? आई.
बाबासाहेब, तुम्ही आम्हाला सुंदर असा प्रश्न विचारला, कारण आम्ही लहान असताना आमच्या मा साहेब आम्हाला सोडून गेले, तेव्हापासून आम्हाला आईची माया काय असते माहीत नव्हतं.
बरोबर आहे.
पण ज्यावेळी तुम्ही आम्हाला आमचा सांभाळ करण्यासाठी दुसरी आई आणली, त्या माऊलीनं ज्यावेळी आपल्या बाहुपाशात घेतलं, आमच्या डोक्यावर मायेचा हात फिरवला, अंगाई गायली, त्यावेळी आम्हाला समजलं की आईची माया काय असते, आईच्या मायेची ताकद काय असते, त्यावेळी आम्हाला कळलं. त्या परमेश्वराला माझी विनंती आहे, माणसाला जर पुनर्रूपी जन्म मिळत असेल तर पुन्हा एकदा त्या माऊलीच्या पोटी आम्हाला जन्माला घालावं आणि तुम्हाला उभय त्यांची सेवा करण्याची संधी या पामराला पुन्हा एकदा मिळावी. एवढी माया करते ती आमच्यावरती. आम्ही शाळेत असताना फक्त आई हा शब्द ऐकला होता, आईची माया काय असते हे फक्त पुस्तकात वाचलं होतं. पण ज्यावेळी आज अनुभवायला मिळालं त्यावेळी आम्हाला कळलं आईची मायेची ताकद काय असते. त्या माऊलीला दोष देण्यासारखी कुठेही जागा नाही. जीवाच्या मोलानं जीवाच्या पलीकडे जाऊन आमचा तिने सांभाळ केला, तर हाताच्या फोडाप्रमाणे तिनं आम्हाला सांभाळले. त्या माऊलीचे फार मोठे उपकार आहेत बाबासाहेब आमच्यावरती.
समाधान झालं युवराज. पण गाढवाच्या गाथा गाढवालाच माहीत असतात. स्त्रीची जात मुलाला चांगली सांभाळते, चांगली बोलते, का तर त्याच्याकडून स्वार्थ साधायचा असतो. मुले, खरं सांग, तू खरं सांग, तुझी आई तुझ्याशी वागते कशी, तुला वागणूक देते कसे?
बाबा बोला. बाबासाहेब, दादा सांगत होता ना ते सर्व खरं आहे. बाबा, अहो स्वतःच्या आईने सुद्धा आमचा सांभाळ केला नसता. प्राणाच्या मोलानं आमचा सांभाळ करते आई. आणि काय सांगू बाबा?
बाळ, खरं बोलतेस हे?
होय बाबा, मी खोटं नाही बोलत तुम्हाला.
वा, माझा अंदाज सबचन खोटा ठरला. माझा अंदाज सबचन खोटा ठरला. बाळानो, तुम्हाला विचारण्याचं पाठीमागचं कारण, तुम्ही आता तरुण झाला आहात आणि लहानपणापासून ते आत्तापर्यंत तुमच्या आईनं तुम्हाला केवढी मात्र दुःख दिलं नाही.
म्हणजे नाही बाबा.
बस, हेच ऐकण्यासाठी मी तुम्हाला दरबारमध्ये बोलवलं होतं, दुसरं कोणतं देखील कारण नाही.
बाबा बोले जाव मौलाना.
बाळांनो, जा, विश्रांती घ्या. हेच काम होतं, दुसरं कोणतं देखील काम नव्हतं. असंच आनंदी राहा. या पारेकरी, पारेकरी,
बरं.
जन्माची साथीदारी कोण असते?
काय करेल तेवढं त्याला काय?
आहे सर, म्हणजे मालकी बायको असते, बायको.
हा, ज्या पुरुषाला बायको असेल त्या पुरुषाचं जीवन अगदी सुखकर होत असतं.
एकच होय. हा,
खरंय खरंय खरं.
आता या वयात आम्ही त्यांना काय करत असेल?
आता काय ते तुमच्या तुमच्या दोघांच्या जीवाला माहिती.
काय वायस
आता आम्हाला काय माहित आहे सांगते, आम्ही काय बघा येतोय का?
अरे तसं नाही,
मग
काय तुम्ही काय काय करता?
या वृद्धापकाळात पत्नी बरोबर पुरुष कसा वागत असेल?
आता काय नाट होईल तसंच की हो, दुसरं काय. आपल्या बाबा हातापायाला इजा होऊ नये, म्हणजे जीव सांभाळून सगळं.
कसलं म्हणताय या उदाहरण.
काय किती गोड बोलतोयस, किती गोड बोलतोयस, किती नालायकपणाने बोलताय तुम्ही.
आता तुम्ही तसलं विचारता का?
मी तुमची लग्न झालेत का मला सांगा.
मग कशाला?
ये एक बी नाही.
अरे अरे, मग तुम्हाला सांगून का उपयोगाचा आहे?
काय उपयोग नाही.
आणि नाही सांगितलेलं चांगलं.
नाही सांगितलं चांगलं, पण सांगतो.
आमचं ध्यान द्यावं कसं.
हा बोला.
तरुणपणात स्त्री आणि पुरुष पत्नी म्हणून वागतात
हा,
होय होय होय.
आणि वृद्धापकाळात एकमेकाची आधार म्हणून एकमेकाची काठी धरतात.
हा,
ते काय रोजच्या रोज आहे, ते तसलं सांगू नका.
काय
काठी धरा जेवढं काही सांगू नका.
आता हातात धरते म्हणताय, हातात धरते काय म्हणताय, काय म्हणताय?
काय काय हातात धरतात? म्हातारपणात एकमेकाचं काय हातात धरतात?
अरे आधार असतो, आधार. तू लगा अर्थ का बोलतो गपच की रे. मला तर ऐकू दे यांच्या बघ, असल्या माणसांचा आदर घ्यावा.
काय आधार तू काय बोलू नकोस.
अहो आदर म्हणजे
राणी सरकारला बोलावून घे, घे राणी सरकारला बोलावून.
खचून वपल आलाय गडी घेऊन. काय सांगावं लागतो ध्यान झालं ते उदाहरण देते.
अरे ऊन खाली होईल तसं भावना फरक पडायला लागला वाटतं. ओ आई साहेब, ए आई,
आई साहेब, ए आई का हा आई कशात गुतली रे?
अरे थांब ना जरा, काय ओरडायलास तू? अरे थोडी कामात आहे मी.
आई जेवाय बसली का काय कोणाला?
आई कशात गुतली?
अरे बायका माणसाच्या मागे एक काम असते का?
आता तुला काय असेल?
अरे तसं नाही, घरातले असतात बाबा.
अरे त्यांना भांडी कुंडी करायला
अहो, इकडे बी उशीर काम आहे. इकडे काय 15 मिनिटात आहे सोडा, पण यायला पाहिजे ना.
आलेच आलेच.
आमच्या बोलल्यानं मार खातोय.
आले.
काय रे, झोपायची वेळ झाली नाही वाटत.
कुणाची?
अरे कराडला जाऊन तुम्ही यायची नाही का?
कशाला?
अरे माणसं तिथं थांबली नसतं.
अहो महाराज किती उशीर तुमची वाट बघते.
काय झालं? तुम्हाला सवतीचं नाव माहित आहे का?
तुम्ही येणार झाला ना?
नाही नाही, माझी सुवत नाही नाही, माझी
हा? ते वारले तो, त्याचं काय नाही.
असं असं असं. पण आठवण येते ना.
महाराजांनी बोलवलं. काय येते?
आठवणीने खूप व्याकुळ झालेले आहे.
अहो या आपण नव्हती तुमची तर
अरे तसं नाही, कुणाला ती बघितलं ना की तीच दिसती त्यांना.
हा मस्त.
म्हणूनच गावात मोकळं सोडू नका, नाहीतर भांडण का घरला.
वा तो त्यातलाच आहे.
होय का?
हा,
बरं असू द्या, काय काय काम आहे?
त्यांनी बोलवलंय मला.
हो महाराज सरकारने.
आता एवढं ओळखत आहे तुम्ही नांदगा आहे का? नांदगाय का मग इंदूला का बोलवलं असेल?
अरे काहीतरी काम असेल.
हा मग तेच केलं काय केलं.
माणूस काढून नाही बघून ती माणूस बोलवतोय, त्याला काय कारण आहे का नाही?
हा असतंय.
माणसाचा आणि दरबारचा काय संबंध आहे का?
लोकांच्या देखत आई साहेब तुम्हाला कसं मनातलं सांगायचं सांगा बरं. असं का म्हणताय तुम्ही?
हा हा तिथं गेल्यावर
काय म्हटलास तू?
असं का म्हणताय साहेब? माणसाच्या मनातलं दुसरं देखत सांगता येते का?
माणसाच्या मनातलं दुसरं, हा त्यांच्या मनात.
तिथं गेल्यावर तुम्हाला कळतंय. काय काय सांगू?
असं आहे काय? काय विशेष आहे का?
काय मला माहित नाही.
बरं असं करा, हा, मी आले म्हणून सांगा.
काय? हा
मी आले.
ए दगडू, मी आले, मी आले.
थांबा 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 थांबा.
अहो, थांबा, बाहेर कसं सांगितलं?
पुरुष आणि स्त्री ह्याच्यातला फरक कळतो का?
वा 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 वा.
पुरुष म्हणजे काय, स्त्री म्हणजे काय कळतं का?
हा बाहेर कसं सांगितलं मी आले म्हणून?
अरे म्हणून तू जाऊ नको म्हणतो, जा तुम्ही तिकडे.
काय काय
पुरुष म्हणजे कोण आणि स्त्री म्हणजे कोण, काय बदल आहे?
त्याला काय अकलीचा भाग आहे का? अरे नालायक, का पुरुष मग पुरुष आणि स्त्री जाग्यात फरक.
हा.
तुम्ही उलट ऐकलं बघा.
कसं?
अहो जाग्यात फरक म्हणजे मला सांगा, आता आपल्याला मुलगी झाली, मुलगी झाली किंवा मुलगा झाला, मुलगा झाला तर आपल्या घरात राहणार आणि मुलगी झाली तर लग्न होऊन दुसऱ्या घरी जाणार का नाही?
हा हा बर.
काय असं येड्यावानी उगाच.
अरे काय झालं?
हा?
काय सांगितलं?
ते काय झालंय, आईसाहेब आलेत पण बाहेर बसले.
अरे नालायकानो, तुम्हाला माहित नाही का आपल्या दरबारातील नियम?
काय हो?
बाई माणूस बाहेर बसल्यानंतर आपल्या दरबारात बाई माणूस येत नाही आणि अशा अवस्थेत त्यांना इथं कशाला घेऊन आला?
नाही काय मला ह्यांनी काय करायचं बरं?
अरे ते तसं नाही येड्या, आईसाहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसले.
हा
तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही. किती काम थांबा, थांबा, थांबा. अहो, बोला चालायचं मग तुम्ही बोलत चालायचं, माझा ऐकूनच का घेत नाही राव, मारताय सर?
काय बोलतोय तू? काय बोलतोय? ऐकून घ्यायला
कामाचा घोटाळा म्हणजे तुम्ही जे सांगणार आहे का नाही त्याचा घोटाळा होत नाही.
आतमध्ये पाठवून दे.
कवा आमचं मड पडल्यावर आज जाणार आहे काय?
आणि तुम्ही बोलवलंच, तुम्ही काय करणार? जाऊ दे.
अहो जायचं काय, तिने खोटा झोपसलाय.
तयार आहे, तयार आहे.
ते तयारीतच आहेत ते.
हा, तयार आहे.
गोळ्या खाऊन तयारीत आहे, डोकं उठले त्यांचं.
हो, तयारच आहे.
खूप त्रास झाला का? तुम्ही लोकांनी त्रास दिला असेल ना
कोणाला?
आम्ही काय बोललो?
त्यांना?
जावा जावा जावा.
कशाला त्रास देतोय बघा बघा आता बघा.
असं.
हो का, घरगुती भांडणात एवढं रागायला यायचं नाही.
काय झालं?
हो, नाराज होऊन रागा तुमच्याकडे बघायला लागले. काल नाही आज होय म्हणते त्याला काय.
जरा वेळ झाला ना म्हणून.
हा वेळ झाला आज होय म्हणते त्याला काय.
काय आज होय म्हणते?
नव, तुमचं काय काम झालं आपलं?
बरं एक मला एक सांग, काय रे हवालदार, आमच्या दोघांची जोडी कशी दिसते?
अरे वा वा, काय ह्याला म्हणायचं जोडा. अरे असा जोडा मी कुठंच बघितला नाही. विट्याच्या होरलानं घडवल्या म्हणजे. जोडा म्हणजे मला कळलं नाही बाबा. अहो, जोडा म्हणजे मला कळलं नाही का नाही?
जोडा म्हणजे पायतान म्हणतोस का?
नालाय का, ही जोडी कशी दिसत्या?
का जोडा पगारानं घडवलाय?
अरे त्याच्या
वयानं ही जोडी कशी दिसत्या?
हा सांग.
राघू महिना, राघू महिन्यासारखी जोड आहे. कधी चौसाय.
थांब तिकडं. तुझ्या नालायक तुझ्या चौसात. काय बोललो बघ.
विचित्र काहीतरी बोलवलंय. आणि आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी?
तुम्ही राम, मी सीता.
हा हा. मी रावण.
वा.
थांबा, थांबा, ऐका, ऐका, ऐका.
राम सीता आणि तू रावण. रावणानं काय केलं होतं?
काय?
सीतेला उचलून श्रीलंकेला नेली होती.
अरे देवा, आता ही सीता मला एकट्याला उचलेल का?
हा, किती माणसं बोलली होती?
जेसीबी आणखी जेसीबी.
किती माणसं?
तसं नाव म्हणत मी काय म्हणणार होती तुम्ही ऐकूनच घेणार माझं. तुम्ही सीता, राम आणि मी राजा रावण बघितलं नाही असं म्हणणार आहे मी.
कधी म्हणणार आहेस?
अहो, म्हणून तर तुम्ही हाणायला लागलाय त्यांना.
चल बाजूला.
काय अवघड आहे
आणि कसे दिसत आहे आणि आमच्या दोघांची जोडी कशी दिसते आहे? मी चंद्र, मी चांदणी.
चंद्र आणि मी काळा ढग.
काय मला?
किती मारू तुला? किती मारायचे किती तुम्हाला?
आल्या काय ढगाचा जीव बघ आता ही दोन कशा अंधारात घालवतो.
काय बोलतोयस तू? बोलता बोलता काय बोलतोयस?
आता ह्यो ढग एवढा कसा अंधारात घाल.
बाई!
अरे अरे अरे, किती नीच तुम्ही, किती हलकट आहात. काय रे?
आम्ही दोघं,
अरे जनावरासारखं मार खातासा तरीही तुम्हाला कळत नाही.
म्हणजे आम्ही दोघं नाही काय, आम्ही दोघं.
हा?
आम्ही दोघं
मग काय आम्हाला म्हणा की पाहिलं?
ते आता तुमच्या मनावर आहे.
ए! काय किती मार खाता तुम्ही?
अरे काय ते लहान मुलं आहे का? अरे काय केलं तू?
राणी सरकार, विनाकारण त्यांच्या नादी लागू नका.
आई साहेब, माझी विनंती आहे, उद्या एक महाराजांना व्यसन घेऊन या.
जाऊ द्या, त्यांच्या नादाला लागू नका. महाराज, हा बोलवण्याचं कारण
राणी सरकार, तुमचं कौतुक कोणत्या गोष्टीने, कोणत्या शब्दानं करावं हेच मला कळत नाही.
बोला.
मी माझ्या मुलांच्याकडून तुमच्याबद्दल आजमावून घेतलं.
बर.
तुमची सावत्र आई तुम्हाला सांभाळते कशी?
हा.
तर माझ्या मुलांनी स्पष्ट सांगितलं, बाबा, जन्म त्या आईनं एवढं आमच्यावरती प्रेम.